श्री क्षेत्र बाळे येथील श्री खंडोबा देवाची यात्रा मार्गशीर्ष शुद्ध चंपाषष्ठी बुधवारी 26 नोव्हेंबर पासून सुरू होत असून मंदिर समितीच्या वतीनं सर्व तयारी करण्यात आली आहे.
मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी ही चंपाषष्ठी अथवा मार्तंड भैरव षष्ठी म्हणून सर्वत्र साजरी होते. मार्गशीर्ष महिन्याला शुक्रवारी 21 नोव्हेंबरपासून प्रारंभ झाला. याच दिवसापासून मार्तंड भैरव षड यात्रोत्सवही प्रारंभ झाला. या मासाचा पहिला दिवस खंडोबाची नवरात्री अर्थात देवदिवाळी म्हणून साजरी झाल्यानंतर 6 दिवसांच्या षडरात्री उत्सवाचा समारोप बुधवारी 26 रोजी चंपाषष्ठीला खंडोबा पूजनानं झाली. ज्या परिवारांमध्ये खंडोबा कुलदैवत आहे तिथं चंपाषष्ठीनिमित्त कुलाचार कुलधर्म पाळण्याची परंपरा असते. तत्पूर्वी 5 दिवस अनेक घरांमधील सदस्य उपवास करतात. 6व्या दिवशी खंडोबाची षोडशोपचार पूजा करून महानैवेद्य दाखवला जातो. देव्हाऱ्यात अखंड नंदादीप लावला जातो. खंडोबा मंदिरात तसंच शहर परिसरातील खंडोबा मंदिरांमध्ये उत्सव साजरा होतो. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणूनही ओळखलं जातं. मल्हारी मार्तंड हा भगवान शंकराच्या अवतारांपैकी एक आहे. हा सण प्रामुख्यानं महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. घरोघरी मार्तंड भैरवाची म्हणजे मल्हारी मार्तंड देवतेची विधिवत पूजा करून भंडारा उधळत तळी उचलण्याचा विधी केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शंकरानं मार्तंड भैरवाचं रूप घेतल्याचं पुराणात सांगितलं जातं. हे युद्ध अवघ्या 6 दिवसातच संपलं. याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठी तिथीपर्यंत हा उत्सव सुरू असतो. या 6 दिवसांमध्ये मार्तंड देवाजवळ 9 तेलाचे दिवे लावले जातात. तसंच विधिवत खंडोबाची पूजा करून आरती म्हटली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी धान्याचं पीठ अर्थात ठोंबारा, गव्हाचा रोडगा आणि वांग्याचं भरीत नैवेद्य म्हणून अर्पण केलं जातं. काही परिवारांमध्ये प्रथेनुसार पुरणपोळी किंवा श्रीखंडाचाही नैवेद्य दाखवला जातो. तसंच दिवे ओवाळणीची देखील पद्धत आहे. यात्रेच्या पुढील प्रत्येक रविवारी सायंकाळी श्रींची पालखी, घोडा, नंदीध्वज यासह मिरवणूक निघते. मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक रविवारी यात्रा भरणार असून त्यामध्ये 30 नोव्हेंबर, 7 डिसेंबर, 14 डिसेंबर या 3 रविवारचा समावेश आहे. बाळे येथील यात्रा काळात मंदिर समितीकडून गाभारा आणि सभामंडपात आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. भाविकांना अन्नदान, दर्शनासाठी मुखदर्शन आणि गाभारा दर्शन रांग, कमांडो फोर्स, सुरक्षेच्या दृष्टीनं CCTV कॅमेरे, पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून परिसरात आरोग्याच्या दृष्टीनं औषध फवारणी, साफसफाई, पालखी मार्ग आणि परिसरात अतिरिक्त पथदिवे, बसेस, फिरत्या शौचालयांची व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस आयुक्तांकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
मार्गशीर्ष चंपाषष्ठी आहे. आज या षष्टीचं आणि श्री खंडोबा रायाचं महात्म्य सांगायचं झालं तर श्री शंकराने मार्तंड भैरव आणि खंडोबा अवतारामध्ये मणिमल्ल दैत्यासुराचा वध केलेला आणि हा विजयाचा दिवस आहे. ज्या दिवशी मार्गशीर्ष प्रतिपदा होती, मणिमल्ल राक्षसांचा संहार करण्यासाठी श्री खंडोबांनी अवतार घेतला आणि ज्या राक्षसांनी या पृथ्वीतलावरती उन्मत्त माजवला होता आणि लोकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऋषीमुनींना त्रास देण्यास सुरुवात केली होती, ही अडचण दूर करण्यासाठी श्री खंडोबांनी मार्गशीर्ष प्रतिपदे दिवशी मल्लासुराचा वध करण्यासाठी जे आक्रमण केलं, त्याची युद्धाची सुरुवात ही मार्गशीर्ष प्रतिपदा होती आणि त्याचा विजय हे युद्ध हे 6 दिवस चाललं आणि 6वा दिवस हा चंपाषष्ठीचा असून हा मल्लासुराचा वध होऊन विजयाचा दिवस हा रविवार असल्या कारणाने सर्व देवगणांनी श्री खंडोबावरती चाफ्यांचा फुलाचा वर्षाव केला, म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी देखील म्हणून संबोधलं जातं.